नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil TechTadka 24x7वर घेऊन आली आहे या आठवड्यातल्या काही जबरदस्त AI घडामोडी. म्हणजे एकंदरीत AI कंपन्यांनी एंटरप्राइज डील्समध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलाय. सुरुवात करूया Zendesk. यांनी नुकतेच लॉन्च केलेत नवीन AI agents, जे सांगतायत की 80%पर्यंत कस्टमर सर्व्हिसचे प्रॉब्लेम्स हे स्वतःच सॉल्व्ह करू शकतील. विचार करा, किती फास्ट रिझोल्युशन मिळणार! रॉकेट! आणि हो, Anthropic आणि IBMने पण हात मिळवणी केली आहे, एक स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप केली आहे. त्याचबरोबर ॲक्सेंचरने पण Anthropic एक मोठा डील साईन केला आहे. म्हणजे AI power house एकत्र येत आहेत. इकडे गुगल पण मागे नाहीये. त्यांनी पण बिझनेससाठी एक नवीन AI platform आणलाय. म्हणजे आता कंपन्यांना AI वापरणं अजून सोपं होणार असं दिसतंय. पण एक मिनिट थांबा, सगळं काही इतकं स्मूथ नाहीये. तुम्हाला आठवतंय ऑस्ट्रेलियात काय झालं? Deloitte ने एका रिपोर्टमध्ये AI generated चुकीची माहिती दिल्यामुळे त्यांना रिफंड द्यावा लागला. म्हणजे AIचा रिपोर्ट फायनल करण्याआधी खरी माहिती चेक करणं किती गरजेचं आहे हे इथे कळतं. म्हणजे AI चुकीची माहिती देऊ शकतं, म्हणजे हॅलुसिनेशन्स. यावरच बोलताना आमचे सहकारी कर्स्टन कोरोसेक आणि शॉन ओकेनने पण हेच सांगितलं की सोरासारख्या कन्झ्युमर ॲप्सचं भविष्य जरी मोठं असलं तरी सध्या कंपन्यांसाठी खरी कमाई एंटरप्राइज डील्समधूनच आहे. म्हणजे पैसे हवे असतील तर कंपन्यांना टार्गेट करा. आणि Zendeskचं काय, तर ते कस्टमर सर्व्हिसचं पूर्णपणे AIवर हलवण्याचा विचार करत आहेत. म्हणजे माणूसच नसेल तिथे. शॉन म्हणतो की कंपन्या कॉल उचलण्यासाठी किंवा ईमेल रिप्लाय देण्यासाठी माणूस शोधत बसतात आणि ते मिळत नाही. त्यामुळे AI इथे नक्कीच मदत करू शकतं. पण या कंपन्या या टेक्नॉलॉजीवर किती अवलंबून राहतील हे बघणं महत्वाचं आहे, कारण अनेकदा चांगल्या टेक्नॉलॉजीचं पण पुढे जाऊन काहीच होत नाही. तर मंडळी, AIचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे, पण त्याचा वापर जबाबदारीने आणि व्यवस्थित करणं गरजेचं आहे. TechTadka 24x7साठी मी Priyanka Patil. धन्यवाद.